नाही लरला पाहिजे मेला, माझा फोन मेला, याचा नाक तरी तोरीन. मामा नाही अरे अनोळखी बघीन ना साप याला फोडीन. असा असा मारीन ना असा यो मेला समजा तुम्ही आज खपला यो, असा याची गेम झाली आज.
माझा पासवर्ड काय बोलतो सांग मला.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत आहात. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, यो दुसरा ब्लॉगर आमच्या घरात होणार आहे वाटतं. करील पण यो ना भाऊ ब्लॉग बनवशी ना, बनवशी ना? हा असला म्हणजे बनवी.
विनायक मला का केस केलं तो?
विनायक माले सारखी केस केले नको. विनायक माले बोले बाबा अत्याचार केले माझ्या केसांवर.
<laughs>
कावा बी कोण बी काही बी करू शकता का, सांगता येत नाही. अत्याचार. आता तुझी मम्मी माझ्याला पैसे मागतो. सेठ उनका पती है इतना बडा आनंद हलवा इथं मालिक आहे ना, आमच्या जवळ पैसे मागता. असा कसं काय बोल बाबू, कसं काय बोल सांग. तू दुसऱ्या मम्मीला भेटला तुमचे? अबो अबो ऐ, दुसऱ्या मम्माला भेटला? भेटला, हा भेटला भेटला बघा भेटला बोलतो तो.
ये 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 बिचारे.
किती हुशार असेल म्हणजे का
आती हुशार आहे तो.
आती म्हणजे आजपाशी हुशार होता ना, हुशार होता ना, लढतच नाही ना तो.
नको तसा नाही घाला आपलाच आहे.
नाही लढला पाहिजे पोऱ्या, तो लढलाच नाही ब्लॉग मध्ये एकदा पण लढला. लर
अत्याचार अत्याचार चालू आहे पोऱ्यावर.
नको बाबा बाबा असं केलं की अत्याचार बोलती. नको तुझ्यासाठी अत्याचार असताना. सायशा ये, तुझ्यावर नाही कुठलाच अत्याचार होते नाही झालते की तुझ्यावर पण अत्याचार नाही, तुझ्यावर नाही अत्याचार होत.
नाही.
आता त्याला इथे हालन घेतला नाही ना.
तू तर अत्याचारी आहेस, तुझ्यावर काय अत्याचार होते?
इकडं बघ, इकडं बघ.
बाबू ये ये तर ये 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 आ यायला लगेच रेडी असेल ना.
जायसाठी
तुमच्या घरी आले मला दादा कुठे आहे?
थांब थांब, एक हातान कसं पकडू तुला, एक हातान कसं पकडू? आई मोबाईल पकड, एक हातान कसं पकडू? ये आता काही आईच्या हातात मोबाईल दिले ना, आई ब्लॉगिंग करते.
आता आई ब्लॉगिंग करते.
जे
शिंग शिंग. बाबू एक मोबाईल पकड. मस्त की बाबूला घेऊन झाला आपला. आता बाबू लर लवकर, लर लवकर, लर लवकर, लर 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 लर.
का त्याला रडवायचंय तुम्हाला सांगा ना.
आता लरलाच नाही ब्लॉग मध्ये कवा, ब्लॉग मध्ये लरला नाही म्हणून त्याला लरवायचं आहे म्हणा. लर लर लवकर, लर लर लवकर.
थांब, खाली ठेव मला.
अरे तू पण डेंजर. हा काय बादला. तर काय आता मस्त की जाऊया आपण शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेलो व्हिडिओ काय मस्त की आलो शॉपमध्ये आणि आता पोरं मस्त की काम करत आहेत. आज सगळं शॉप मस्त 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 दिसतंय, कारण की सगळ्यांना रेट पडले भारी, मामाने रेट टाकले तेव्हा दुकान कुठं आपला साफ दिसतं. चला आता घरी जाऊया आणि यांना डब्बा घेऊन येऊया जरासा. चला तर काय आता जस्ट घरी आलो आणि मग आता मामीने मस्त आपल्याला जेवायला दिले. तर मस्त मस्त बोलू, माझा तर शब्द सुटत नाही माझ्या तोंडाच्या.
तवरच बोलतो.
काय ब्लॉग स्टार्ट केलं भाई माझ्या जवळ बघत असतं. बाबू काय, बाबू काय तुझा काय? हिला बी द्या दही, द्या दही आहे का?
काय?
दही पाहिजे, दही दही.
तर काय आता मस्त की जेवतो आणि जेवल्यानंतर भेटतो. जसं की मामी मामीला घेऊन आलो आणि कांड असा झाला का यांनी फोन याने मला
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
फोन लॉक केला तर आता तो फोन ओपनच नव्हते. 17 आता मगाशी आता टाइम झाला, एक तासा टाइम झाला.
एक तासाचा टायमिंग आला,
आता लास्ट आहे फक्त. यो जर ट्राय गेला तर फोन डायरेक्ट माझा गेला, म्हणजे मेला.
17 मिनिट.
तर माझा फोन मेला, याचा नाक तरी तोरीन. मामा नाही डायरेक्ट अनोळखी बघीन ना साप याला फोडीन,
चाकू बिकू आणू का?
असा असा मारीन ना असा यो मेला समजा तुम्ही आज खपला यो, असा याची गेम झाली आज.
चाकू बिकू आणू?
मला लय शिवाय येतात पण मी लय कंट्रोल करता. आता काय सांगू कसा बोलता. यो 14-14 मिनिटं दाखवतं. आता कॅमेरा चेक करता काय पासवर्ड ठेवले, मामाला पण नाही माहीत ना कोणालाच नाही माहीत.
पुरं घे ना तुझं हलवा.
पुरं नाही तुला पुरं ढकले चापट 2 3
हलवा पुरं पुरं घे ना हलवा.
थांब ना, पूर्ण नको, थांब ना जरा.
4 4 5 5 लाईक 10 शिवशिवदान थांबा पहिला तर माझा लॉक होतो का नाही.
माझा पासवर्ड काय बोलतो सांग मला.
सांगलं तर काय होणार आहे?
तुझा पासवर्ड पासवर्ड सांगला तरी ह्यो रात्री झोपला.
त्याचा फोन लॉक केले त्याला की त्या माझा पासवर्ड त्याला माहिती आहे. माझा रात्री मी झोपलो, माझा कांड गेला, मग मी काय करू?
सगळ्यांचा कांड बाबा
मी काहीच नाही करू शकत.
काही नाही, काही काय होणार.
मेलं तुम्ही सगळी. काय कांड दोन सांगेल त्याचा बघणार नाही. दोन किती शिवाय का मामाच्या 4 शिवाय का चालेल काहीतरी करेन बाई आज.
मग माझ्या
तुझ्या शिवाय की ना आता शिवाय की अरे घंटा पण नाही आता. आता मामा बिमा बघणार पहिले मारीन, नंतर मारल्यानंतर येईन बाबा सॉरी बिरी बोलायला, पण पहिले मारीन.
दे मा.
मार तुरवीन तुला शेणार का तुरवीन. माझं डोक्यात जाऊ नको तू, मारीन मी. चप चप नको करू.
मी काय केलं तुला?
तुला काय गरज काय होती रे चुतिया, कांड करायची गरज काय होती? लांब काय पहिले मोबाईलचं बघू, याच्या हसता ना याची वाट लावून
मग खुश म्हणजे तर पैसे जिंकणार हो आम्ही.
कॅरी बॅग जरा.
टाकता. घरी हरीने मस्त फोन लॉक केलता माझा, तो ओपन झाला नाही तर हरीश मामाची मी लावली अशी वाट. हरीश मामा तू वाचलास बाळा. माझा असं डोकं हे झालं ना, मी लरी वाचतो भाई. घरी फोन लॉक झाला, काय करू काय करू असं झालेला. फोन मस्त की अनलॉक झाला आणि मग मी डायरेक्ट आलो घरी. आज चला ही भाई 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 बाबू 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 ये चल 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 लवकर. फोन लॉक झालता माझा, पासवर्ड चेंज केलता. तुम्ही सांगला का फोन केला मामाला, तर मी लॉक खोलून गेलो ना.
मग
हऱ्याचा फोन मामाने लॉक करून ठेवलेला, लॉक चेंज केलता. यांनी माझा फोन घेतला आणि लॉक करून ठेवला. नंतर आलो पासवर्ड विसरलो आम्ही. मी एक टाकता लॉक झाला, परत 10-15 मिनिटांनी ओपन
मग कोणी मस्ती करायला सांगितलंय?
ना. पासवर्ड माहीत होता ना याला काय करायचं का, जरी यांनी लॉक नसता फेस लॉकनी खोलला असता.
हा,
नंतर परत गेलो बाबा मामा बोलतो पासवर्ड, याने बोलतो लॉक लावून केला. बोला ठीक आहे, तर 5 मिनिटं लागले. मला माहीत होता, हां मला माहीत होता पासवर्ड.
5 मिनिटं लागले.
आता पासवर्ड टाकला, बरंच रॉंग दाखवला आईच्या गावात. मग 15 मिनिटाचा लागला का. आणि नंतर मग परत केला, तो परत केला तो पण रॉंग निघाला. मामाने सांगितला बाबा तरी 1 तासाचा. मग लास्ट चान्स होती, फोन जर नसता भेटला तर एक लॉक. मग आम्ही 1 तास झाला ती रेकॉर्डिंग बघत बसलेला, काय पासवर्ड टाकलेला काय नाही. बाबा हारायला आवऱ्या शिवा दिला, आवऱ्या शिवा दिला.
मग मध्येच येतो.
त्याला बोललो तुला नाही कशाला काय गरज काय होती ना बाबू? तू काय बघत बसलेस? तू काय बघत बसलेस?
त्याचं पण लॉक करायचं ना परत.
हा हा त्याला पासवर्ड सांगलंच नाही आम्ही कोणीच.
15 दिवस
तो पासवर्ड आमच्या काय इथं खोलायला देणार त्याला पासवर्ड. तर आजची रात सतवीन त्याला अख्खा. असा राग आलता ना शपथ. व्हिडिओ मी घेतले असं शिवा पण आवडे दिले ना व्हिडिओ स्टॉप करून शिवा देत होतो. आता काय मामा आहे काय बोलू शकत नाही म्हणून लॉक झाला सर मामा नाही मग बोललो असतो बाबा कोण तू बलकीतला मोबाईलच आपटणार होतो त्याचा वाचला नाही तर मग काम पच्चीस झालं त्याला. काय आता मस्त घरी आलोय, डायरेक्ट परत जाऊया.
गॅलरीत
हा गॅलरीनच नाही लागला ऑप्शन काय ना, सगळा रिस्टार्ट झाला असता वर्षात, नंबर विंबर सगळा गेला असता, सगळाच उरला असता आपला, काहीच नसता राहिला. मग सगळं नंबर गेला असतं, बराच नंबर मागायला लागला असतं, वाट लागली.
नाही तुम्हाला बोललो पाठ करा नंबर.
नाही नको बाबा नंबर कोणता कोणता नंबर चार अक्षर नाही आपल्याला आठवण राहिलं बरं. पण एवढंच होता पासवर्ड 7 ना 0 हे दोनच पासवर्ड होतं, परत तेच होतं. पण बाबा तरी लक्ष नाही राहत. चला आता मस्त की जाऊया परत शॉपमध्ये.
0 7 7 password आहे.
तोच पासवर्ड आहे, डबल तोच होता, फक्त मागे पुढे होता बस, आवराच फरक होता.
770.
हा आता फक्त आवर आहे 7001, 7001, 7007 आवराच पासवर्ड आहे, दुसरं काहीच नाही. गप गप चालू आहे लॉंग ड्राईव्हला. आपला पण फोनचा लॉक तर झाला खोलून, आणि आपण अजून हऱ्याचा फोनचा लॉक दिलाच नाही.
कारला मारला ना दोन्ही बाजू.
लॉक खोलून झाला म्हणून मारला नाही तर हऱ्याला ठेवला असं का, हऱ्याला आपटला असता, हऱ्या वाचला माझ्या त्या.
मारायला पाहिजे होतं तुला, मारायला पाहिजे होतं.
हा वा तू तर त्याच्यावर टिपले रे भाई, तू त्याच्यावर टिपलेस. यात ऐशा आणू ना. हा ऐशा बाबू बाबू लाव शाबू बाबू हॅट इज्जत नाही दिली हॅट. बोलता हऱ्याला मारत होता हऱ्या. बघ भाई असे विचार असतो मी तर तुझ्याबद्दल. बघ माराविराची भाषा करतो.
अरे आता तू, अरे वा, मगाशी काय बोलत होता तू?
मी काय बोललो, जर फोन लॉक फोन जर हा मग भाई तोडीन बोलो तोडलाच असता फोन जर लॉक झाला असता तर.
तुझा फोन, हा तुझा फोन पण चोरी ना, तुला पण मारीन रे असं बोललेलं. मग राग तू पण राग काढलेला ना त्याच्यावर.
हा मग फोन लॉक नाही झाला ना, मग फोन लॉक नाही आला ना, फोन लॉक झाला असता ती गोष्ट आहे.
आमची 8 व्हीलर आहे.
काय रे काय चल
आमची 8 व्हीलर आहे.
झोपलं मस्त रे भाई, तुझी लाईफ भारी आहे.
चल जाव. भारी आहे ना लाईफ.
सोनू
तुम्ही पण अशी लाईफ जगली असेल.
तुम्ही पण अशी लाईफ जगली काय?
सोनू.
तुला कोणी ठोकायला सांगितलं?
नको आता बाता मारू. लातलील बितली तर तुला असा मारेल, तुला असा मारेल का काय माहित.
तुला कोणी ठोकून लाईफ खराब करायला सांगितलंय?
हो मी हात पकडून बोललेलो, ये Sumit P P P Sumit P.
हा.
चला तर आता आपण मस्त की चालू फिरायला, असंच टाइमपास जाऊया मस्त की जाऊन येऊया आणि मग घरी आलं मस्तपैकी जेवूया. चला मस्त आम्ही जाणार होतो पण आम्ही गेलो नाही कुठेच, कारण की हाऱ्याच्या मुलं हारेने बघा ना काय केला, केस डायरेक्ट काली गेली वहिनी. या अंगात अंगात मस्ती या या एक नंबर दिसतोय या कडक.
केस काढले नको ना करू.
चचो बाबू हा असला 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 कवा तरी लर लर कवा तरी लर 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 का बाई, मॅगी कोणी आणली? आ! मॅगी खाऊ, मॅगी. आता जेवू.
ए नाही, मेथीची भाजी का?
जेवलं हा, जेवू पहिले, जेवू.
हा हा,
जेवल्यानंतर मॅगी खाऊ असा माझा विचार आहे तो.
ओके ओके, हे विचार कायम ठेवा.
हा, जेवायचा पहिले जेव्हा बाबा आई काय बा या मी आता बघला, या दाखवलं तुम्हाला, या मी आता बघला. बाबा बाबा कडक कडक.
का बाबा त्याला माहित
पण मी आता बघला, मी बघला.
ते बघा, इथे लिहिलंय शंभू लिहिले, इथे भाऊ लिहिलंय, इथे फॅमिली लिहिले, इथे सागर लिहिलाय.
हल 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 हल
नाही का झालं त्याला आज दिसले.
हल हल हल. मला दिसला आज, मला आज बघत होता म्हणून आज दिसला.
आणि आज बघा.
आता काय करू मी त्याच्यात?
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।